नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, यूट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा इकडे आग लागलेली आहे. पहा मित्रांनो, आग कशी लागलेली आहे. इजवायचं काम चालू केलेलं आहे, पण तरी ते इजानं.
गाड्या आल्या का रे त्या?
हो,
त्या त्या राहिल्या वाटतं त्या.
कोणत्या
त्या समोर राहिल्या.
इथं का?
हा? नाही नाही, इकडे समोर नाही का तिथं जायचं?
इथं इथं का? नाही ते पेटलं इथं. पहा मित्रांनो,
यायला नाही. यायला लागलं वाटतं पण पेटत पेटत.
हम्म पहा इथे कसं जाळाचा धूर चाललेला आहे. पाय तिकडे कसं पेटलं ते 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 वारं सुटलं ना आता.
वारं पाहिजे.
हम्म वारं सुटले की बरोबर पेटते ते. पेटलं का दादा मस्त आता. तू तर म्हणे पेटणार नाही म्हणे.
वारं पाहिजे रे, वारं असं तर सगळं झाकून
ते बघ कसं पेटलं पाहिजे. तिथं काहीतरी सरपण वाटतं चांगलं.
सरपण म्हणजे हे तिथं ते खणकट टाकेल ना का आपण?
काय? हां हां, काय तिकडे तर जाणार नाही ना?
कुठे जात नाही. काय काय.